नमस्कार, मी रुमाना मुजावर, सम्राट अशोक शिक्षण संकुलातील विद्यार्थिनी. मला सांगण्यास अत्यंत आनंद होतो की रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थ ईस्ट यांच्याकडून सम्राट अशोक शिक्षण संकुलास लहान मुलांसाठी खेळ साहित्य भेट. सम्राट अशोक युवक मंडळ शिक्षण संकुलामध्ये सम्राट अशोक मराठी विद्यालय व यशोधरा प्रशाला, सोलापूर व रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थ ईस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने लहान मुलांसाठी खेळ साहित्य लोखंडी झोका व सीसॉ भेटवस्तू देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुबोध सुतकर, प्राचार्य, यशोधरा प्रशाला व उच्च माध्यमिक विद्यालय, सोलापूर. प्रमुख पाहुणे रोटरी आनंद पाटील, अध्यक्ष, रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थ ईस्ट. Rotary Upendrakumar महाराणा, माजी अध्यक्ष. प्रमुख उपस्थिती रोटरी राकेश उदगिरी, रोटरी रंजिता उदगिरी, रोटरी दिलीप दुबे, रोटरी शांतकुमार हिरेमठ, रोटरी सुनंदा महाराणा, रोटरी विजयालक्ष्मी हिरेमठ, सुधीर वाघ (सेवाज्येष्ठ शिक्षक) इत्यादी मान्यवरांच्या हस्ते खेळणी साहित्यांचा उद्घाटन करण्यात आले. सदर कार्यक्रमाकरिता बालवर्ग ते इयत्ता 9वी पर्यंतचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे रोटरी आनंद पाटील यांनी रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थ ईस्ट बद्दल माहिती सांगितली व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रफिया मुल्ला व सूत्रसंचालन धनश्री कस्तुरे तसेच आभार प्रदर्शन अस्मिता केदार यांनी केले. संस्थेचे अध्यक्ष माननीय रमेश सुतकर, सचिवा माननीय विमल सुतकर यांनी रोटरी क्लब ऑफ सोलापूर नॉर्थ ईस्ट यांचा शिक्षण संस्थेस दिलेल्या भेटीबाबत आभार मानले आणि रोटरी राकेश उदगिरी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.